महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं गीत सादर करतो. होता लाखामध्ये एक सुभेदाराचा तो लेक, होता लाखामध्ये एक सुभेदाराचा तो लेक, त्याच्या नावात होता दरारा. त्याच्या पेनाले मायव थरकापे भारत सारा. त्याच्या पेनाले मायव थरकापे भारत सारा. त्याच्या पेनाले मायव थरकापे भारत सारा. मारे दणक्यावरी दणका ढिल्ला करी मनका मनका. मारे दणक्यावरी दणका ढिल्ला करी मनका मनका. त्याच्या दणक्यानच होत साऱ्या अंगामध्ये ठणका. त्याच्या ज्ञानाच्याही मोर काय करी तलवार, जातीवाद्यांना देईना तो तारा. त्याच्या पेनाले मायव थरकापे भारत सारा. त्याच्या पेनाले मायव थरकापे भारत सारा. त्याच्या पेनाले मायव थरकापे भारत सारा. पक्क्या गुरुचा तो चेला एकटा असून नाही भेला. पक्क्या गुरुचा तो चेला एकटा असून नाही भेला. साऱ्या देशोदेशी गेला दूध वाघिणीच प्याला. कशा गाजविल्या सभा सारे म्हणती तोबा तोबा. कशा गाजविल्या सभा सारे म्हणती तोबा तोबा. त्यांना बाणान करतो मारा. त्याच्या पेनाले मायव थरकापे भारत सारा. त्याच्या पेनाले मायव थरकापे भारत सारा. त्याच्या पेनाले मायव थरकापे भारत सारा. उगी बोलबाला नव्हता भीम बोधिसत्व होता. उगी बोलबाला नव्हता भीम बोधिसत्व होता. त्याच्या ज्ञान तेजा पुढे आता रवी लाजत होता. गुणरत्न भगवंताचा होता जशाची तसा. गुणरत्न भगवंताचा होता जशाची तसा. गेला झळकून जगी हा तारा.
त्याच्या पेनाले मायव थरकापे भारत सारा. त्याच्या पेनाले मायव थरकापे भारत सारा. त्याच्या पेनाले मायव थरकापे भारत सारा. होता लाखामधी एक सुभेदाराचा लेख, त्याच्या नावात होता दरारा. त्याच्या पेनाले मायव थरकापे भारत सारा. त्याच्या पेनाले मायव थरकापे भारत सारा. त्याच्या पेनाले मायव थरकापे भारत सारा.